Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड आपल्याबरोबर आहेत. अर्थात चर्चा आहे वाल्मिक कराड आणि संबंधित सगळ्या पूर्ण घ- घटना ज्या घडत आहेत त्यावर. आव्हाड साहेब, आज दिवसभरामध्ये बीड विशेषतः केजमध्ये, परळीमध्ये ज्या पद्धतीने आंदोलन सुरू झालं आहे, काल देशमुखांच्या भावांनी आंदोलन केलं टाकीवर जाऊन, आज कराडांच्या समर्थनात आंदोलन करतायत, टायर जाळतायत, त्यांच्या स्वतः आई पोलीस स्टेशन समोर बसलायत. नेमकं काय आहे सगळं?
मला वाटतं की ह्या आंदोलनाची काही अर्थाने दिशा चुकली. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रातलं राजकीय सामंजस्याचं माहोल, वातावरण ह्याला जी टाचणी लावण्यात आली, म्हणजे मी आता मी काय फार मोठा नेता नाही, पण तेव्हापासून मी सांगत होतो, स्टेजवरनं सांगत होतो की ह्याचे परिणाम कैक वर्ष आपल्याला दिसतील. जसं हिंदू मुसलमान हे एकदा झालं पण ते अजून मिटायला तयार आहे का? नाही. तसं तुम्ही जाती जातीमध्ये जे काही विद्वेष पसरवतात तो खूप लांबवर जाईल. आज त्याचा खून झाल्यानंतर जे काही संतोष देशमुखचा खून झाल्यानंतर आम्ही पहिले दोन तीन जण जे बोलणार होते त्याच्यातला मी एक आहे. मी जातीने वंजारी आहे, पण ह्याच्यात वंजारीचा संबंध कुठे येतो? एखादा गुन्हेगार कुठल्या जातीचा आहे म्हणजे तो काय त्या जातीचा नेता किंवा जातीचा चेहरा होत नाही. पण दुर्दैवाने जे काही रंग देण्यात आले, म्हणजे कराड समर्थक असो नाही तर संतोष देशमुखच्या न्यायासाठी मागणी करणार असो, त्यांनी जातमध्ये आणायलाच नको होती, कोणीच नाही. मला जेव्हा पत्रकारांनी विचारलं की वाल्मिक कराड, मी म्हटलं का वाल्मिक कराड काय वंजारी समाजाचा चेहरा आहे? आणि हे हे बरोबरच नव्हतं. हे म्हणजे कोणी कोणावरती टीका करणं, जातीवरनं टीका करणं, तुम्ही राजकीय पूर्ण आंदोलनाची दिशा खराब केली.
नाही, पण ह्या गोष्टीमध्ये नेमकं मग करताय कोण आता? कारण की हा इतकं पोलरायझेशन थेट
असं आहे की माझ्या अंदाजाने ज्या प्रकाराने ताणले गेलं आहे आणि हे म्हणजे दोन समाजामध्ये विद्वेष पसरलेला आहे, ह्याच्यासाठी एक गॅप ठेवली आहे, त्याचं कारण जिल्हा परिषदेच्या इलेक्शन्स. जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये विधानसभेमध्ये जो फायदा झाला तो आपल्याला जिल्हा परिषदमध्ये मिळाला पाहिजे. आणि ओबीसी आणि मराठा हा वाद विकोपाला गेला पाहिजे, म्हणजे एकत्रीकरण होईल, कन्सॉलिडेशन होईल आणि सेपरेशन होऊन आपल्याला मध्य मार्गातून आपण निघून जाऊ.
म्हणजे विधानसभेला जसं मोठ्या प्रमाणात पोलरायझेशन झालं तशा स्वरूपात
त्याच्यापेक्षाही जास्त आहे हा विद्वेष खूप जास्त पसरला आता. म्हणजे एक बिचारा जीवानिशी मेला आणि आपण आपलं राजकारण करतोय.
मग ह्याला खतपाणी घालणारे राजकीय पक्ष नेते आहेत.
ह्याला खतपाणी घालणारे तुम्हाला दिसतात ना, उघडपणाने दिसत आहेत.
कोण तुम्ही थेट नाव का घेत
मला नाव घ्यायची नाहीत, मी स्पष्टपणे सांगतो, मला नावं घ्यायची नाहीत, पण इतकं जातीपातीचं राजकारण आपण एका खून म्हणजे खुनाचा तपास होत असताना त्याच्यातही आणतो, हे वाईट आहे, वाईट.
नाही? पण आव्हाड साहेब, मग हे नेमकं कशासाठी आहे?
हे सरकार आणि मग सरकारचे हस्तक असतातच, ते सगळीकडे असतात.
नाही, कारण की जरांगेने सुद्धा थेट अशा स्वरूपाचं काही भाष्य केलं की भा आत रस्त्यावर येऊन मारू किंवा
मी तेव्हाच सांगितलं की हे त्यांचं वाक्य चुकीचंच होतं.
कारण की काल सुद्धा जरांगे ज्या पद्धतीने तिथे दाखवत होते सगळ्या गोष्टी.
मी मी पहिल्यांदा बोललो की जरांगे साहेबांनी असं बोलणं चुकीचं आहे. समाज दोषी आहे का? समाज दोषी असेल तर मी तुमच्या समोर येतो, मला मारा दांड्याने. कोणी बोलण्याच्या आधी आम्ही बोलत होतो ना. महाराष्ट्रातली माणुसकीची लढाई संपता कामा नये आणि महाराष्ट्रातला जो मा मराठी धर्म आहे, महाराष्ट्र धर्म आहे, तो संपता कामा नये, ह्याच्यासाठी ही लढाई आहे, माणुसकीची लढाई आहे. एका विकृत माणसाविरुद्ध, एका सिरियल किलर विरुद्ध ही लढाई आहे आणि त्याच्या आकाविरुद्ध ही लढाई आहे.
बरोबर. नाही, पण मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जातीचं नाव समोर करून ह्या गोष्टीत स्वतःला सुरक्षित करू पाहतायत?
आणि सुरक्षित नाही स्वतःचं, म्हणजे मला माहीत नाही कोण कशाला वापरतंय, पण त्याच्याने महाराष्ट्रामध्ये वातावरण जाती जातीमध्ये खराब होतंय हे या नेत्यांच्या लक्षात येत नसेल, येतही असेल येतही नसेल तर दुर्दैव आहे. मेलेला माणूस माणूस होता, मारणारा माणूस माणूस होता. त्या माणसाला जेलमध्ये पाठवून फाशीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण स्वीकारायला पाहिजे. आणि मेलेल्या माणसांच्या माणसाच्या घरातल्यांना जो न्याय न्याय हवा आहे तो देण्यासाठी आपण प्रयत्न केला केला पाहिजे. त्याच्यासाठी जात कशाला तपासता?
नाही, पण साहेब दुसऱ्या बाजूला जरांगेंची तुम्ही म्हटला की त्यांनी सुद्धा काही विधानं टाळायला हवीत, मग ते अशी विधानं करून ते सुद्धा काही गोष्टी पॉप्युलर स्वतःला करू पाहतायत का?
ते ते कशासाठी करतायत, ते पॉप्युलर होत आहेत की नाही होत आहेत त्याच्यात मला पडायचं नाही. प्रश्न एवढाच आहे की महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक सामंजस्य आहे त्या सामंजस्याला जाळून टाकू नका. हा पराकोटीचा विद्वेष हा महाराष्ट्रासाठी चांगला नाही. समजूतदार नेत्यांनी दोन्ही समाज एकत्र राहतील ह्यासाठी प्रयत्न करायला हवा आणि तो प्रयत्न के म्हणजे करायलाच पाहिजे. म्हणजे कोणातरी काहीतरी वेगळं विचित्र बोलून त्या समाजाला दुःखी करणं, मी जसं सांगितलं वाल्मिक कराड किंवा विष्णू काटे हा काय वंजारी समाजाचा चेहरा नाही आहे.
पण तसं प्रोजेक्ट केलं जात आहे.
नाही, आता प्रोजेक्ट असं आहे की आज पैसा आहे, डी गँगसारखी एक स्वतःची गँग आहे, ते सगळं व्यवस्थित चालू आहे. त्याच्यात काय म्हणजे त्याला काय हे नाही, पैशातनं मनी पॉवर येते, पैशातनं मसल पॉवर येते, सगळं येतं ना. आणि त्याच्यामुळे
या सगळ्या गोष्टीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही स्वतःच सांगता की मी वंजारी असूनही वंजारीच्या विरोधात भूमिका घेतोय. तुम्हालाही प्रचंड कॉल येत आहेत का वंजारी समाजाच्या इतर लोकांच्या?
आत्ता आला मला कॉल, झालं का तुमचं समाधान? तर माझं समाधानाचा प्रश्न नाही हा. मी वैयक्तिक माझ्यासाठी काही करत नाही. माझं अजूनही म्हणणं आहे की सरकार हे ह्या प्रकरणामध्ये एवढं सगळं चालू आहे, सोमनाथ सूर्यवंशीचं काय? का त्याची आई गरीब आहे म्हणून, त्याची जात छोटी आहे म्हणून? म्हणजे सरकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमानं समता, बंधुत्व आणि समान न्याय, law is equal to everybody असं जे म्हटलं होतं ते कुठे लॉ आणि इक्वॅलिटी कुठे लॉमध्ये? सोमनाथ सूर्यवंशीची आठवण पण येत नाही. त्याला मारणाऱ्या पोलिसांचं काय, त्याला मारलं कोणी, अजूनही बोलायला तयार नाही सरकार. सरकार जेव्हा चूप बसतं तेव्हा समजायचं काहीतरी काळेबेर आहे. मी जसं काल सांगितलं की शीना बोराचं प्रकरण जर आठवत असेल, तुम्हाला आठवत असेल, तर एक दिवसाआड किंवा दररोज पत्रकार परिषद व्हायची.
हो, इगतपुरीमध्ये ते सगळे प्रकरण एक कांड घडलं होतं ते.
हां, जे काय घडलं होतं कुठे नाही, शीना बोराचं कुठेतरी इथे खालापूरच्या जवळ ते प्रेत मिळालं होतं.
खालापूर खालापूर.
त्याच्यात एक I P S officer होते, त्यांना बदनाम करण्यासाठी म्हणून तो कांड वापरलं गेलं. मग ह्याच्यात पत्रकार परिषद का नाही होत? कोल्हे का हजर राहिले नाहीत? पहिल्या दिवशी जामीन कसा झाला? ह्याच्यात कोल्हेने येऊन सांगायला पाहिजे ना. कोल्हे आपलं काम करत असतील, अगदी नेटाने नेकीने करत असतील, पण जेव्हा तुम्ही मीडियापासून लांब पळता आणि मीडियाला माहितीच देत नाही तेव्हा लोकांच्या मनात संशय येतो. त्याच्या घरच्यांच्याही मनात आला संतोष देशमुखच्या. अरे निदान त्यांना तर विश्वासात घ्या आणि कुटुंबाला विचारून वकील ठरवा ना. कुठला तरी कोणीतरी सांगता म्हणून वकील नेमता बरोबर नाही. त्या कुटुंबाची संमती घ्या की तुम्हाला हा वकील चालेल का, नाही त्यांना सांगा तुम्ही वकील घेऊन या.
तुम्हाला शेवटचा प्रश्न की तुम्हाला जे फोन येतात त्यावर काय तुम्ही शेवटी काय सांगताय उत्तर देता?
ते जे काय असले फोन येतच राहतात, मला मला सवय झाली फोनची.
किती येतात रोज दिवसभरात? किती पण आव्हाड साहेब किती फोन येतात?
येतात आपले वीस पंचवीस तरी असतात. आता कमी झाले, थोडंसं प्रेशर कमी झालंय, आता आजपासून वाढतील परत.
जास्तीत जास्त
येतात शंभर दीडशे पर्यंत फोन आलेले आहेत.
रोज त्याच धमक्या.
हा, ते काय सवय झाली. ए काय रे, काय ठीक आहे चालतो, आपल्याला मजा येते त्यांची भाषा पण ऐकायला मजा येते, आपल्यालाही जरा दोन चार शिव्या घालायला मिळतात.
धन्यवाद. आव्हाड साहेबांचं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हे पोलरायझेशन सुरू आहे, पण ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये जात यायला नकोय, जातीच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या दृष्टिकोनातनं हे प्रकरण हाताळायला हवंय सरकारच्या वतीने. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.
इथे.